स्वागत आहे माऊली तुम्हा सर्वांचं नवीन एक या ब्लॉगमध्ये. सर्वांना जय महाराष्ट्र. तर फायनली आपण आता येऊन पोचलो घरी. तर आलो आपण चकूच्या बागेत. हां, ढाळी निबर झाले का बघा म्हणलं. ढाळा काय निबर झाला नाही अजून. आपण येऊन पोचलो चक्कूच्या बागेत. ढाळी निबर झालते का बघा. चक्कू तर काय आहेत चक्कू अजून, पण पाणी नाही ह्यावेळेस, पाणी दिलं नाही ना, त्यामुळे थोडं बारीक आहे, बारीक आहे. पाणी दिलं ना माल मोठा होतो, पाणी नाही दिलं होत नाही मोठा. वा वा, पाणी चालू आहे आपलं ऊसाला. हे बघा पाणी किती चालतंय, मग एवढ्या पाण्यानं कसं बसणार होतं. पाणी खूप लांबून येते, त्यामुळं पाणी कमी येते. पाणी चालू आहे. ऊस पाण्याला झेंडा फुटला बघा किती वर गेला. झेंडा आहे का? झेंडा आला बघ का? झेंडा झेंडा आला का म्हणजे आता ऊस ती वाढायचा बंद झाला. त्याची वाढायची कॅपॅसिटी संपली आता वाढायची. पाणी सोडलं आपलं. थोडं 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 चालायचं आपलं. एक मोटर पण झाली आता. ही वांगी झाड लावली होती आपली, वांगी. तर तुम्हाला सांगतो मी रसवंती रस प्यायला गेलो होतो. रस प्यायला ऊस ते विचारला कोणता चांगला असतो रसवंतीसाठी वापरायला. तर रसवंतीसाठी ऊस चांगला म्हणजे 265 नाही, 86032 बरं का. हे झालं आता इकडे भिजवून आपलं कसं तरी काढलं, इकडं आला इकडं. आता आपण विषय काय करतो तो, हां, 86032 रसवंतीसाठी चांगला एक नंबर ऊस रसवंतीला छान असतो, मऊ असतो. 62,000च्या पाठीमागं हाच ह्याचा नंबर आहे. 62,000 होता पूर्वी, तर त्याचा बुडून गेला. थोडं आपलं लिकीच आहे इथं. 86032 हा येऊ का. कांडी कशी आहे बघा. कांडी एक तुम्ही सोलला ना तरी दोन कांड्या सोलणार आरामशीर. कांडी लांब पाहिजे, ऊस पाहिजे असा बघा. हा रसवंतीसाठी चांगला ऊस, मऊ असतो, रस पण छान लागतो. हा रसवंतीसाठी चांगला ऊस, एक नंबर. आपण आता खाली जाणार आहोत घराकडे. ठिबकला पाणी चालू करायचे. हा उपळे उपळा निष्ठला हा बसवते ह्याला. भिजायचं राहिले. बरोबर ना. मग 86032 गुरवाला हा चांगला, गुरावाला पण नेतो आणि रसवंतीला पण वापरायला चांगला आहे ऊस 86032. आता नाही का बरंच विषय काय म्हणजे बऱ्याच जण नाही का शेतकरी म्हणतात की रसवंतीसाठी ऊस कोणता लावायचा. तर शेतकरी मित्रांना एवढं सांगणे मी 86032 ऊस लावायचा, चांगला असतो.